आर सी पटेल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, खर्दे बुद्रुक येथे दिनांक सोळा जानेवारी रोजी TRAUMA AWARNESS WEEK कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य पी व्ही पाटील हे होते. सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांना रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट संदर्भात माहिती देण्यासाठी डॉक्टर शरण बसप्पा ज, H O D oral and maxillofacial surgery यांच्या मार्गदर्शनाखाली धुळेतील ए सी पी एम दंत महाविद्यालय व मॅक्सिलोफेशियल सर्जन डॉक्टर राणा सरदार, डॉक्टर अभिजित लांडे, डॉक्टर यश नवाली यांनी विद्यार्थ्यांना रस्ते अपघात सुरक्षा व मदत कार्य या संदर्भात मोलाची माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक करून दाखविले. तसेच विविध स्लाइड शोच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रस्ते अपघात सुरक्षा या संदर्भात माहिती दिली. विद्यालयाचे प्राचार्य पी व्ही पाटील यांनी विद्यार्थ्यांना सदर माहिती अतिशय उपयुक्त असून जास्तीत जास्त परिसरातील नागरिकांपर्यंत संदेश पोहोच करा असे सांगितले. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयाचे प्राचार्य पी व्ही पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली Y D Mithbhakare, Amol Sonawane, P S Atkale, B S Badgujar, Shrimati Manisha Patil यांनी नियोजन केले.